Hey guys, welcome back to cinematic vlogger YouTube channel. मी आकाश आणि पुन्हा एकदा नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि खूप गरमी आहे यंदा, तुम्हाला तर माहितीच आहे. गरमीमुळे बाहेर जाणंसुद्धा मुश्किल झालं आहे, पण तरीसुद्धा या गरमीमध्ये आपण थंड ठिकाणी जाण्याचा प्लॅन तर नक्की करत असाल, एखाद्या डॅमवर म्हणा किंवा बीचवर किंवा एखाद्या वॉटरफॉलवर. तर तसाच प्लॅन आम्ही आज केलेला आहे. तर आज आम्ही चाललो आहे जव्हारला. जव्हारला एक काळमांडवी वॉटरफॉल आहे, माहितीच असेल तुम्हाला, सध्या रीलवर खूप ट्रेंडला आहे. तर हा वॉटरफॉल पावसाळ्यात तर सुंदर असतोच, पण उन्हाळ्यातसुद्धा या ठिकाणी पाऊस म्हणजे वॉटरफॉलचा जो फ्लो आहे तो कमी असतो, पण तिथे आहे ना एक एक नॅचरल स्विमिंग पूल तयार होतो आणि या स्विमिंग पूलचा आनंद घेण्यासाठीच या ठिकाणी सध्या टुरिस्ट जात आहे. तर तोच प्लॅन आम्ही केलेला आहे आणि माझ्यासोबत आहे माझे मित्र सुधीर आव्हाड सर आणि हे त्यांचे मित्र हां ऋषिकेश आव्हाड आणि शशिकांत आव्हाड आणि आपला लाडका गणेश तर तुम्हाला माहितीच असेल, प्रत्येक ब्लॉगमध्ये आपल्यासोबत असतोच.
मी ऋषिकेश. शशिकांत आव्हाड.
तर आता आम्ही रस्त्यात आहोत आणि जवळपास इथून आता ऐंशी किलोमीटरचा प्रवास आहे. आम्ही नाशिकवरून चाललो आहे, पण जर तुम्ही या ठिकाणी येण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही मुंबईवरून पण येऊ शकता जव्हारला, किंवा पुण्या साईडनी कुठून येत असाल तर तिथूनसुद्धा नाशिक मार्गे, त्र्यंबक मार्गे तुम्ही येऊ शकता. तर सकाळची वेळ आहे, म्हटलं लवकर जाऊ, थोडासा एन्जॉय करू, नंतर इथं गर्दी पण वाढेल आणि उन्हाचा जोर पण वाढेल. तसं इथं स्विमिंग तर कोणाला एवढी येत नाही, पण तरी आपण तिथे चांगले चांगले व्ह्यू कॅप्चर करायचा प्रयत्न करू. सोबत ड्रोनसुद्धा घेतलेला आहे. तर हा वॉटरफॉलचं जे पात्र आहे खूप मोठं आहे, तीन स्टेपमध्ये हा वॉटरफॉल वाहतो, तर ते आपण ड्रोनने कॅप्चर करू. तर चला आता निघूया लवकर आणि तिथे गेल्यानंतर पुढची माहिती मी तुम्हाला देतो. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज शेअर करा. तर मंडळी, आता रस्त्यात थांबलो आहे आणि त्र्यंबक रोडलाच आहे आपण. तर <laughs> चहा वगैरे घेत आहे मित्र. मी तर काही चहा घेत नाही, पण चहा घेतल्याने थोडीशी तरतरी येते. सकाळी सकाळीच निघालो होतो. तसं अजून आपल्याला बरंच लांब जायचं आहे. आत्ताशी तर आपण फक्त त्र्यंबक त्र्यंबकेश्वरला सुद्धा टच नाही झालो. अजून आपल्याला जवळपास सत्तर किलोमीटरचा प्रवास आहे, जायला उशीर होणारच आहे, पण हरकत नाही, बघूया पुढे काय काय घडतं.
तर फायनली मित्रांनो आपण पोचलो आहोत जव्हारमध्ये आणि जव्हारमध्ये स्पेशली आपण आलो आहोत आता काळमांडवी वॉटरफॉलजवळ. आणि आपण बघू शकता आता मी पार्किंगमध्ये उभा आहे. खरं तर जव्हारच्या अलीकडेच आहे हा धबधबा, म्हणजे जव्हारच्या अलीकडेच पाच सहा किलोमीटर आधी टर्न आहे. तर तिथून आता आम्ही मध्ये आलो आहे. खेडेगावाचा रस्ता आहे, तसा रस्ता थोडा कच्चा आहे पण फोर व्हीलर पण इथपर्यंत येऊ शकता, बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही पार्किंगमध्ये आलो आहे आणि इथे सुरुवातीलाच आम आमच्याकडनं पावती घेतली. वीस रुपये पर पर्सन इथे चार्जेस आहे एंट्री फी आणि फोर व्हीलरसाठी पन्नास रुपये चार्ज आहे. पण इथे पार्किंगची व्यवस्था पण आहे, त्यामुळे तेवढं तर ठीक आहे. पण इथे ना खाण्यापिण्याची तशी काही सोय नाही बरं का मित्रांनो. जर तुम्हाला सोबत काही कॅरी करता आलं खाण्यापिण्याची वस्तू तर सोयीस्कर आहे, कारण की इथं हॉटेल वगैरे नाही आजूबाजूला, बघू शकता. आणि वॉटरफॉलचं जे मेन पात्र आहे ते खाली आहे. आणि आता आपण थोडासा नाश्ता वगैरे करतोय आणि या ठिकाणी जास्त कसे म्हणजे हॉटेल वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खाण्यापिण्याच्या वस्तू कॅरी कराव्या लागेल, जसं आम्ही केलं आहे. आणि इथे आल्यावर फक्त एक वडापाव विक्रेता होता, थोडासा वडापाव वगैरे घेतला आम्ही त्याच्याकडून, तर खाऊया इथेच. तर मंडळी आता नाश्ता वगैरे झालेला आहे, पोट वगैरे मस्त भरलं आहे. तर आता फायनली ज्या कामासाठी आपण इथे आलो आहे तिकडं जाऊ आणि वॉटरफॉलवर खूप सारी धमाल करू आणि मग बघूया कसा आहे वॉटरफॉल. तर चला मंडळी, चलो चलो. तर मित्रांनो आपण आपल्या डेस्टिनेशनच्या जवळ पोहोचत आलोय आणि बघू शकता मागे हाच आहे तो kalmandavi waterfall. कदाचित तुम्हाला दिसत असेल व्हिडिओत, इथे लोक लाईफ जॅकेट वगैरे घालून खाली पाण्याचा आनंद घेत आहे, उड्या मारताय. तसं भरपूर मोठं पात्र आहे, मला वाटलं नव्हतं इतकं मोठं पात्र असेल. तसं ड्रोनने मी जेव्हा इथला व्ह्यू कॅप्चर करेल तुम्हाला लक्षात येईलच. आणि उन्हाचा जोर तर आहेच, पण बघू शकता. आणि इकडनं आपल्याला असं जायचं आहे खाली. तर चला जाऊया, मी तर काय पाण्यात उतरणार नाही, बघू पहिले अंदाज घेईल कसं आहे. तसं लाईफ जॅकेट वगैरे तर आहेच. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत kalmandavi waterfall जवळ आणि मागे बघू शकता हेच आहे kalmandavi waterfall आणि खूप मोठा फ्लो आहे बघू शकता. आणि बरेच टुरिस्ट आज या ठिकाणी आलेले आहेत, कारण की आज संडे आहे आणि सध्या हे प्लेस जे आहे ते ट्रेंडिंगला आहे. रील्सवर, फेसबुकवर किंवा यूट्यूबवर याचे जास्त सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहे. तर म्हटलं याचा एक ब्लॉग तर बनलाच पाहिजे, त्यामुळे आज बघू शकता भरपूर लोक या ठिकाणी आलेले आहे आणि माझे मित्र या ठिकाणी लाईफ गार्ड घेत आहे. तर या ठिकाणी शंभर रुपये पर पर्सन एक लाईफ गार्ड असतं. आपण इथले ड्रोनने पण काही शॉट्स बघू, मी ड्रोन आणले सोबत, आणि त्याचबरोबर इथले काही आणखी काही शॉट्स बघू आणि आपले कार्यकर्ते आता इथं पाण्यामध्ये खेळणार आहे ते पण शॉट कॅप्चर करू.
काळमांडवी वॉटरफॉलची ही मेन स्टेप आहे. म्हणजे बघू शकता इथे थोडंसं म्हणजे खोल आहे पाणी. आणि जे तुम्ही रील्सवर जे शॉट बघायचे जिथनं लोक उड्या मारायचे ते ॲक्च्युली इथं वरती जाऊनच उड्या मारायचे, पण आता इथे काही इन्सिडेंट घडल्यामुळे ते सध्या बंद केलेलं आहे. पण जर तुम्हाला तो आनंद घ्यायचा असेल उडी मारायचा तर बघू शकता इथे पाठीमागे एक छोटी स्टेप आहे. तर आपण आता तिथे जाणारच आहोत, तर तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. पण तरी पण मी सांगतो की तुम्ही रिस्क नका घेऊ, लाईफ गार्ड वगैरे घालून प्रॉपर जम्प करा आणि ते पण तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर ठीक आहे. बाकी अदरवाईज तुम्ही पाण्याची मजा घेऊ शकता. ही सेकंड स्टेप आहे. म्हणजे मी तुम्हाला जो जम्पिंग पॉईंट दाखवला होता मगाशी तो लॉंग होता, तिथनं आता जम्पिंग करणं बंद केलेलं आहे. पण इथं आणखी एक पॉईंट आहे, बघू शकता इथनं बरेच जण जम्प करताय, बॅक साईडला बघू शकता. तर ही थोडी छोटी स्टेप आहे आणि थोडी रि-, कमी रिस्की आहे, तरी पण लाईफ जॅकेट घालूनच जम्प करा जर तुम्हाला पोहता येत नसेल तर. तर या ठिकाणी आपले सुधीर सर इथून जम्प मारत आहे. ॲक्च्युली हा जम्प पॉईंट आहे, जो मोठा पॉईंट आहे तो बंद झालाय, पण इथनं सुद्धा मारू शकता. तर बघू शकता आता लाईव्ह. Sir okay ready. तर बघितलं अशा प्रकारे तुम्ही इथनं जम्प सुद्धा करू शकता.
तर फायनली मित्रांनो, अशा प्रकारे जव्हार या ठिकाणचा हा जो काळमांडवी वॉटरफॉल आहे या ठिकाणी आपण खूप एन्जॉय केलेला आहे. आणि जसं की आपण बघितलंच, मी तुम्हाला ड्रोनने काही इथले शॉट्स दाखवले, तसंच या ठिकाणी लोकांनी कशा प्रकारे एन्जॉय केलं हे दाखवलं. तर मला तर खूप मजा आली या प्लेसवर. आणि ऑब्व्हियसली निसर्गाने इतकं म्हणजे नॅचरल पद्धतीने इथे एक कुंड तयार केलेला आहे आणि ज्याचा आपण उन्हाळ्यात आनंद घेऊ शकता. तर आता माझ्यासोबत जे मित्र आले होते माझे, त्यांनाच आपण विचारू की इथला एक्सपिरियन्स कसा आहे आणि याबद्दल काही आणखी माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊ.
तर अनुभव सांगायचा म्हटलं तर आत्तापर्यंत फक्त ऐकत होतो. अ, असं ऐकत होतो का महाराष्ट्रातील अ, थंड हवेचं ठिकाण म्हटलं तर महाबळेश्वरचं नाव घेता लोक. पण जर आज आपण हे जव्हार तालुक्यामध्ये काळमांडवी या वॉटरफॉलला भेट दिली तर अगदी खरखरीत उन्हामध्ये तुम्हाला थंड हवेचं एक जे काय सौंदर्य अनुभवायला मिळेल. आणि आज आम्ही जो काय अनुभव घेतलेला आहे ह्या वॉटरफॉलमध्ये, खूप चांगल्या अशा जम्प केलेला आहे. डेअरिंग नसतानाही पण, स्विमिंग येत नसतानाही पण खूप अशा चांगल्या अशा आम्ही जम्प केल्या आणि त्याच्यानंतर आम्ही खूप असा चांगला एन्जॉय या धबधब्यामध्ये केलेला आहे. आणि भरपूर कमीत कमी पाचशेच्या प्लस लोक इथं आता हा अनुभव घेत आहेत, एन्जॉय करतायत आणि खूपच चांगला असा पॉईंट आहे. फक्त इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे का तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही ॲडव्हान्स जर जास्त असाल तर तो ॲडव्हान्सपणा एक आठ दिवसापूर्वी लोकांना नडलेला आहे. दोन अ, लोकांचा इथं मृत्यू झालेला आहे जे ॲडव्हान्सपणा करतात त्यांचा. तर आपण जे काय असेल ते आपल्या शिस्तीमध्ये एकदम प्रेमाने आणि एकदम फुल एन्जॉयमध्ये एन्जॉय करायचा आहे आणि ह्या धबधब्याचा असा मदमुराद आनंद घ्यायचा आहे.
हां,
इथं जर बघितलं तर भरपूर पब्लिक इथं आलेलं आहे, भरपूर ठिकाणाहून लोक आलेले आहेत इथे. खूप म्हणजे पोहण्यासाठी, म्हणजे ज्याला खरंच कोणाला पोहता नाही येत त्यांनी इथे यावं, सेफ्टी जॅकेट घालून आणि मग इथं पोहणं शिकावं. खरंच खूप छान अनुभव आला इथं. वॉटरफॉल खूप छान आहे. भर उन्हाळ्यात एवढा आनंद जो वॉटर पार्कला नाही येतो, इथं आज आम्हाला अनुभवायला भेटला, हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि आज या ठिकाणी आल्यानंतर जो महिनाभराचा कामाचा ताण असतो तो एकदम कमी झालेला आहे. पोहण्याचा आनंद खूप घेतलेला आहे आणि मित्रांसोबत खूप आनंद आला.
आम्ही तर तरी कमी वेळ एन्जॉय केलं, पण तुम्हाला जर टाईम असेल तर तुम्ही पूर्ण दिवस इथं घालू शकता. फक्त एक गोष्टी लक्षात ठेवा की इथे म्हणजे आजूबाजूला कुठं असं म्हणजे असं म्हणजे सावलीचं ठिकाण नाही आहे. तुम्ही येत असाल तर कॅरी करा, शक्यतो असं टेंट वगैरे कॅरी करा, म्हणजे तुम्हाला उन्हापासून संरक्षण होईल. आणि तसं सेफ प्लेस आहे, काही टेन्शन नाही. फक्त पोहण्याचं थोडंसं <laughs> जपून, कारण की बरेच इथले किस्से पण ऐकलेले, त्यामुळे जरा सांभाळून. तर चला आता या ठिकाणी आपण या ब्लॉगचा एंड करत आहोत, पण आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत खेळत राहा आणि फिरत राहा.
धन्यवाद.
Bye bye.